खाली उतर, खाली उतर.
का? अहो मा मी माझ्या अहो पण तसं
माझी गाडी आहे. माझ्याकडे माझ्या गाडीची चावी आहे.
मग तुम्ही कॉलरला का पकडलो?
हा मग एकट्या मुलीला बघून इथे त्रास देतोय का तू?
हां, तुम्ही एकटा मुलगा बघून मला त्रास देताय.
मी कशाला तुला इथंच थांब, मी पाच मिनिटात आले तुला.
आहे परवायला. एक मिनिट ऐका तर, एक मिनिट.
पाच मिनिटं थांब, तुला दाखवते मी कोण आहे.
अहो ऐकून तर घ्या माझं. ओ मॅडम एक मिनिट. नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राच्या खतरनाक म्हणजे खतरनाक मराठी Mad Prank चॅनलवरती. आजचा व्हिडिओ एकदम खतरनाक म्हणजे खतरनाक होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलींवरती Call Clash Prank करणार आहे पुण्याच्या, आणि खूप जास्त त्रास देणार आहे आणि चिरडी लागणार आहे. व्हिडिओमध्ये फुल जास्त राडा होणार आहे आणि भांडणं पण होऊ शकतात या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसं होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, फुल मजा येणार आहे. चला, काय नाही, थोडं जनावर ती बांधलो गोट्यामध्ये. हां, काय नाही, थोडं म्हशीची धार काढायची होती म्हणून थांबलो होतो. मग म्हणलं म्हशीची धार काढून येऊ, पुन्हा पिक्चर बिक्चर बघायला जावं म्हणलं आपण.
हो
हां, आलो मी लगेच येतो, थोड्या वेळामध्ये येतो तुला भेटायला.
हो चालतं. मग काय,
हां, मग काहीच नाही, निवांत आहे माझं.
हो
तुझं सांग का चाललंय?
थांबले मी इथे, किती वेळ झाला वाट बघते. नाही मला काय,
मग मी पण इथंच थांबलोय ना मागं तुझ्या.
मला नाही माहिती कोण आहे.
हां हां हां, नाही इथंच थांबलोय मी.
नाही माहिती मला कोण, कोणतरी बडबड करत.
हम्म. इकडं पार्कच्या बाहेर थांबलोय. हां,
हो
वाट बघत होतो मी तुझी.
नाही माहिती मला कोण आहे, माझ्यासोबत कोणच नाही.
हम्म. हां हां हां, नाही ते दूध बीध द्यायचं होतं डेअरीला, म्हशीची धार काढलो, मग थोडं त्याच्यामुळे थोडंसं उशीर झाला होता मला. हां
हो इथेच थांबले मी.
हां हां हां, बर.
हो अर्धा तास झाला
नाही तर कोणतर कोणतर पुरी बसल्या माझ्या बुलेटवर. हां हां.
नाही माहिती. बरं काही पण बोलतो
अगं एवढे, अगं बाळा एवढे भांडणं तर चालत राहतात ना आपल्यामध्ये, काय टेन्शन एवढं, नको चिंता करत जाऊ.
माहिती कोणासोबत तरी बोलतोय.
हां, थोडेफार भांडणं चालत राहतात रिलेशनमध्ये. आता रिलेशनशिप म्हणल्यास कसं राहते, भांडणं बिंडणं चालत राहतात तेवढे तर.
अच्छा.
मी किती जीव लावतो माहीत आहे ना, काय म्हणाल ती, मी शेत बीत सगळं गिफ्ट करणार आहे तुला माहीत आहे ना.
नाही माहिती कोण आहे.
ॲनिव्हर्सरीमध्ये बुर्ज खलिफा ती सगळं मी गिफ्ट करायचं म्हणून विचार करत होतो, पण तू माझ्यावर चिडतेच नुसतं. हां,
नाही माहिती.
असं नको चिडत जाऊ ग. मी आलोच एक पाच दहा मिनिटामध्ये आलो. हां,
भैया ऐका ना, तुम्ही तिकडे जाऊन बोला ना, तिकडे जाऊन बोला ना थोडं.
काय काय झालं?
तिकडे मला आवाज येतोय, मला बोलता नाही येते इथे. तुम्ही तिकडे जाऊन बोला ना, तिकडे जाऊन बोला थोडं साईडला, तिकडे जाऊन बोला भैया थोडं.
कुठं? का भैया म्हणू नका तुम्ही पहिले तर, मी भैया नाही. मी भैया आहे का?
बरं तुम्ही तिकडे जाऊन बोला थोडंसं.
अहो का बरं जाऊ तिकडं?
माझी गाडी आहे, माझी गाडी आहे.
कुणाची? माझी गाडी आहे ती बुलेट. बुलेट माझी आहे, मी घेऊन आले बुलेट.
कोण म्हणलं तुमची?
माझ्या गाडीवरती बसता आणि तुम्ही.
ए बरं ऐक, मी तुला थोड्या वेळात फोन करते, थांब जरा.
अरे हा पिल्लू कोणती तर पुरगी इथं लाईन मारते माझ्यावरती.
काय पिल्लू बिल्लू काय? कोणाची गाडी आहे?
अगं पिल्लू कोण तर पुरगी आहे, लाईन मारते माझ्यावरती, तर माझ्या बुलेटवर बसून म्हणते माझी. हा बरं थांब मी.
कोण लाईन मारतंय तुमच्यावरती?
हा
कोण लाईन मारतंय? मी लाईन मारते तुमच्यावरती?
नाही मी थांब कॉल करतो थोड्या वेळात. काय म्हणलो बोला आता, मी बिझी मी बिझी माणूस आहो.
कोणाची गाडी आहे ही? हा मग
अहो ही माझी गाडी आहे म्हणलो ना बुलेट.
मग तुम्ही बिझी माणसं, मग आम्ही काय करू?
तुमची ही असेल स्कूटी, तुम्हाला चुकीची गलत फ्लॅमी झाली असेल तुम्हाला.
स्कूटी नाही माझी, बुलेट आहे.
अहो ही अहो ही पोरांची गाडी आहे, ती पुरींची गाडी आहे, बुलेट माझी.
अहो पोराची असली म्हणलं पोरगी नाही चालवत का?
अहो माझी गाडी आहे बुलेट, माझ्याच गाडीवर बसून तुम्ही बोलला लाव, मी वाट बघला, तुम्ही आता जाचाल तवा जाल, तुम्ही काय जायला तयारच नाही.
तुमच्या गाडीचा नंबर काय?
नंबर माझ्या गाडीचं काय आहे हे बघा एक्क्याऐंशी नऊ नऊ आहे.
चावी कुठे आहे गाडीची?
हा चावी कुठं राहते?
चावी?
खिशात राहते चावी.
माझी गाडी आहे.
आपण तुम्हाला प्रॉब्लेम काय सांगा तर नेमकं.
हे माझी गाडी आहे, तुम्ही इथं का थांबलात बोलत?
मी मी कुठं बी थांबू, इथं थांबू, तिकडं थांबू, कुठं बी थांबू बोलत.
पण मी फोनवर बोलते, तुम्ही माझ्या मागं मागं कसं काय मग मस्करी करताय?
तुमच्या मागं मागं कशाला बोलू मी?
मग
मला काय बंद पडले?
ही माझी गाडी आहे, तुमची गाडी नाही, कळालं? तुम्ही तिकडे जाऊन बोला.
नाही मला इथं बोलायचं असल्यास तुम्ही जावा ना तिकडं कुठं तर,
ही माझी गाडी आहे, पण मला थांबायचंय तर मी पार्क केली माझी गाडी इथं.
तुम्ही तिकडं खपा कुठं तर जावा तिकडं.
नाही तुम्ही जाऊन खपा तिकडं.
का
खपा बिपा काय असतं?
खपा म्हणजे जावा तिकडं आमच्या भाषेमध्ये.
हा मग तुम्ही पण खपा तिकडं.
का?
हा
अहो पण मी इथं थांबलो ना बोलत, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
मला प्रॉब्लेम आहे, मला आवाज जातोय तुमचा बॅकग्राऊंडला सगळा. माझा बॉयफ्रेंड विचारतोय मला कोणासोबत बोलते म्हणून.
अहो मी इथं मी थांबलो, इथं सार्वजनिक जागा आहे,
हा मग सार्वजनिक आहे तर तुम्ही थोडं तिकडे जाऊन बोला ना, पुढे जाऊन बोला, एवढी जागा आहे ना,
मला नाही जायचं ना, मला इथंच थांबायचं आहे.
तिकडे जाऊन बोला.
अहो मी माझ्या मीटिंगचं बोलतोय, मला तिकडं काम आहे तर शंभर करोड ती काम आहे, तर मला एवढे मोठे करोडोचे काम राहतात आणि तुम्ही माझ्यासोबत उगा टाइमपास करायला लावा इथं.
मग करोडाचे काम आहेत, मग मी काय करू? तुम्ही माझ्या, मी जेव्हा फोनवर बोलते तुम्ही जोर जोरात मागणं बोलताय, मग वेस्ट
तुम्ही घातलो ना माझ्या तीन मिनिट वेस्ट. आता माझ्या तीन मिनिटामध्ये किती तर करोड माझे गेले वाया.
हो का?
हां
मग तिकडे जाऊन तुमचे तीन मिनिटं घ्या, परत रिकवर करा, जावा तिकडे जाऊन थांबा.
नाही जायचं ना मला, मला इथंच थांबायचे.
मग जावा ना तिकडे जाऊन थांबा, तिथे जाऊन बोलत थांबा.
ही सार्वजनिक जागा ही.
मग तुम्ही माझ्या गाडीला तुमची गाडी कसं काय म्हणताय?
अहो ही तुमची गाडी नाहीच.
ही माझी गाडी आहे, माझ्याकडे चावी आहे.
बोला तुम्हाला कुणाला बोलायचे फोनवर, मीच मी माझं माझं बोललेलो. इथे सार्वजनिक जागा आहे, मी
हॅलो,
माझी मीटिंग चालू आहे, मला डिस्टर्ब करू नका. हां
परत जर मध्ये मध्ये बोलले ना मग बघा.
हां बोला. शंभर करोड होय? हां नाही ते आपण ओसामा बिन लादेनची सुपारी दिली ती ना.
काय आहे ते, कोणतरी येऊन थांबलं माझ्या.
हां हां
शंभर करोड आणि दीड करोड आणि आता
हां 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 नाही कोण तर आता असेच रिकामे असतात लोक, ते मला डिस्टर्ब करतात माझ्या मीटिंगमध्ये. आता मी माझे एवढे पैसे वाया गेले, आता कसं करू मी? हां नाही कोण तर गर्ल आहे कोण तर.
इंग्लिश पण नाही बोलता येते अरे याला नीट.
हो मी इंग्लिश ऐका ना, असं बोलू नका मॅडम. इंग्लिश बिंग्लिश मला मी
दोन मिनिटं थांब रे, मी बघते जरा. दोन मिनिटं थांब, मला ना दाखवायला लागेल ह्याला. दोन मिनिटं.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
अहो पण मी काय केलो सांगा तर.
काय काम आहे?
हां माझी मीटिंग चालू आहे, मी थांबलोय बोलत, तुम्ही माझं माझ्या माग मागे बोलतोय.
काय काम आहे? मग मग कोणती गर्ल तुम्हाला त्रास देते इकडं?
तुम्ही गर्ल.
गर्ल गर्ल म्हणतात इंग्लिशमध्ये.
हा मग काय म्हणतात?
काय म्हणतात? गर्ल म्हणतात.
काय गल कसली?
गर्ल.
पकान्या कुठे खेळायची गल? कसली गल? गर्ल म्हणतात गर्ल.
ऐक ना, मला इथं भांडणं करायची नाहीये. तू तिथं जाऊन थांब आणि तिथं तुला काय बोलायचं ते बोल. तुझी काय मीटिंग चालली शंभर करोडचे, तिकडे जाऊन कर.
तिला लादेनला मारायची सुपारी दिली, ती मीटिंग चालू होती माझी.
लाद्यांना मारायची म्हणजे तू काय गुंडागर्दी करतो का?
हं
होय रे.
हा काय लादेन माहित आहे का कोण आहे तुम्हाला?
हा, लाद्यांना मारायची सुपारी म्हणजे काय? कोण आहे?
ते डॉन होता, त्याला मारलो होतो आम्ही, त्याची सुपारी ती कावल चालू होता, तुम्ही मला डिस्टर्ब करायला.
हा मग तिकडे जाऊन बोल. इथं नाही थांबायचं माझ्या गाडीपाशी, तिकडे जाऊन बोल.
पण मला इथेच बोलायचं ना, मी नाही जाणार, काय करणार आहो?
तिकडे जाऊन बोल म्हणलं ना.
मी इथेच थांबणार आहो, सार्वजनिक जागा आहे, तुम्ही जावा तिकडे.
मी नीट प्रेमाच्या भाषेत सांगते, तिकडे जाऊन बोला, नाहीतर एक कानाखाली पडेल.
नाहीतर नाहीतर कोण हक्क दिला तुम्हाला कानाखाली मारायचा?
मग कोणी हक्क दिला तुम्हाला माझी गाडी तुमची गाडी बोलायचा?
माझी गाडी आहे,
नाही, माझी आहे.
जावा, उगाच टाइमपास करू नका माझ्या गाडीहून. बघा माझी गाडी आहे, मी बसलो गाडीवर माझ्या.
उतर.
का
तू माझ्या गाडीवर कस काय बसला?
कसं काय म्हणजे माझी आहे गाडी का?
माझी गाडी आहे ही. खाली उतर, खाली उतर.
अहो मा मी माझ्या अहो पण तसं कॉलरला बिलरला धरू नका ना.
माझी गाडी आहे. हा मग गाडीची चावी कुठे बघू?
हां तुमच्यासोबत भांडणं करण्यात कुठं तर पडली असेल.
गाडीची चावी बघू कुठं पडली बघ तिचा शोध.
अहो पण तुम्ही असं कॉलरला बिलरला का पकडता?
ही माझी गाडी आहे, माझ्याकडे माझ्या गाडीची चावी आहे.
मग तुम्ही कॉलरला का पकडलो?
हा मग एकट्या मुलीला बघून इथे त्रास देतोय का तू?
हां तुम्ही एकटा मुलगा बघून मला त्रास देताय.
मी कशाला तुला त्रास देऊ?
एकटा मुलगा बघून
मी काय त्रास दिला तुला?
एकटा मुलगा बघून त्रास देताय का तुम्ही?
तुला माहिती नाही बरं का अजून मी कोण आहे, लक्षात ठेव.
मग मी काय केलं?
हा मग
कॉलरला धरू नका तुम्ही, तुम्हाला माहीत नाही मी कोण आहे, मी कोण आहे तुम्हाला माहीत नाही.
गाडी माझी आहे, कळालं ना? मला नाही माहिती तू कोण आहे. तिकडे जाऊन बोलत थांबा, जे बोलायचंय ते
मला इथंच थांबायचं ना, मला इथंच थांबायचं म्हटलं तर
तिकडे जाऊन बोला. सारखं बाजूला, तुम्हाला दाखवते बरोबर मी. सारखा बाजूला सारखा
काय दाखवता? काय काय दाखवता आता?
बरोबर दाखवते तुम्हाला मी.
अहो पण मी काय केलं? मी मी तुम्हाला हात बी लावलो नाही.
पाच मिनिटं थांबा, तुम्हाला दाखवते.
मी तुम्हाला मी काय केलं? मी काय बॉम्ब बिम टाकला काय मला एवढं हे करायला? अहो फोन बिन लावू नका कोणाला पण.
इथंच थांबा, माझं घर इथं पाच मिनिटावरच आहे. मी आले परत, तुम्हाला दाखवते सरका.
अहो पण का पोरं घेऊन येणार आहे का मारायला आता मला?
दाखवते ना, पोरं घेऊन यायचेत का पोलीस घेऊन यायचेत ते बरोबर आता माझ्या पद्धतीने
अहो पण मी काय केलं नेमकं?
सांगते तुम्हाला. पाच मिनिटात आले फक्त जाऊन.
मी काय केलं बी नाही तर तुम्ही असं एवढं हे करता मला. आहे परवायला.
इथंच थांब, मी पाच मिनिटात आले तुला दाखव.
एक मिनिट ऐका तर, एक मिनिट.
पाच मिनिटं थांब, तुला दाखवते पोलीस.
अहो ऐकून तर घ्या माझं. ओ मॅडम एक मिनिट. तर भावांनो आपण व्हिडिओ सगळ्याच्या परमिशनने अपलोड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हा Prank कसा वाटला कमेंट करून सांगा आणि याचा पार्ट टू पण पाहिजे का सांगा कमेंटमध्ये. आणि आपल्या mad prank चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया व्हिडिओच्या नंतर, तोपर्यंत बाय.